अ, मला इतका आनंद झाला ज्या दिवशी अ, अ, तिची अ, डिलेवरीची बातमी समजली आणि तो दिवस होता विजयादशमीचा. खरंच साक्षात सोनारीच्या अ, गर्भातून साक्षात सोनं हे जन्माला आलेलं आहे. आणि बघा, आपण आजच्या जगामध्ये मुलीला शिकवलं पाहिजे, मुलगी गर्भात वाढवली पाहिजे किंवा बालहत्या करण्याचे प्रमाण वाढलेले आहे. तर अ, आज मी सगळं ग्रामस्थांना किंवा इतरांना सांगते की मुलीची हत्या करू नका, मुलीला शिकवा, मुलीला वाढवा, कारण मुलगी ही दोन्ही कुळाचा उद्धार करीत असते.
नमस्कार, एस एल नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया आजची विशेष बातमी. कुटुंबात अठरा वर्षानंतर जन्मलेल्या तिचं जल्लोषात केलं स्वागत. नाशिक जिल्ह्यातील सायगाव येथे उशीर कुटुंबियाच्या घरात तब्बल अठरा वर्षानंतर मुलगी जन्माला आली. या चिमुकलीच्या जन्मामुळे कुटुंबियांच्या आनंदाला पारावारच राहिलेला नाही. या चिमुकलीचं आणि तिच्या आईचं घरातल्या सदस्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत केले. सायगाव येथील रहिवाशी श्री व सौ सुवर्णा सुरेश उशीर यांना लग्नानंतर तब्बल अठरा वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झाले. त्यामुळे उशीर दाम्पत्याच्या चेहऱ्यावर आज विशेष आनंद दिसत होता. या मुलीचं नाव त्यांनी गायत्री ठेवलं असून दसऱ्याच्या दिवशी गायत्रीचा जन्म झाल्याने तिला महालक्ष्मीचं रूप मानून उशीर कुटुंबियांनी अगदी ढोल ताशांच्या गजरात गायत्री आणि तिच्या आईचे स्वागत केले. एकीकडे मुली नकोशा झाल्याने बेवारस सोडल्याच्या घटना ताज्या असताना आज सायगावमध्ये उशीर कुटुंबियांनी घरात मुलगी जन्माला आल्यानंतर तिचं थाटामाटात स्वागत करून समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. एस एल नाईन न्यूज साठी शरद लोहकरे पाटील.
त्याचे पावलं घ्या, ते हातात घ्या ते बाळ. हा, घ्या आता उचलून येऊ द्या. वा वा वा, लक्ष्मीचे पावले एकच नंबर आले. या चालत या. त्याच्यावर ठेवायचं,
लक्ष्मीच्या हातात चौरी आली.
ठेवा त्याच्यावर.
मुलीला शुभेच्छा देण्यासाठी या उशीर परिवाराच्या उशीर परिवाराच्या मुलगी जी गायत्री आहे त्या गायत्रीचं अतिशय भव्य स्वागत केलं. आपल्याबरोबर त्या उशीर परिवारामधले काही तिच्या आई वडील आहेत, तिच्या आजोबा आहे आणि त्यांचे पाहुणे रावळे पण आहेत. आपण स सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मुलगी आजच्या जन्माचा हा एक इतिहास आहे. मुलाच्या बरोबरीनं आज मुलगी समाजामध्ये काम करते, तोच इतिहास आज ह्या सायगावमध्ये संपन्न झालेला आहे. मुलगी आदर्श हा सायगावकरांनी आणि उशीर परिवाराने एक आदर्श या सायगावमध्ये निर्माण केलेला आहे. आपण या परिवाराशी भेट घेणार आहोत. माझ्याबरोबर मुलीचे गायत्रीचे वडील आहेत.
आपलं नाव काय?
सुरेश बबन उशीर.
बरं, मला एक सांगा की आपण अतिशय भव्य डीजेच्या तालावरती फटाकडे वाजवून गावातील अनेक नागरिक, गावातील अनेक महिला तुमच्या मुलीच्या स्वागतासाठी होते. तुमचा ह्या नागरिकांना काय संदेश आहे?
नागरिकाला संदेश असा आहे का आपण दसऱ्याच्या दिवशी तिनं जन्म घेतला. च- माझ्या लग्नाला अठरा वर्षे पुरे झाले ते. मला एक आनंद झाला का बाबा अठरा वर्षानंतर आपल्या घरामध्ये काहीतरी लक्ष्मी येऊ राहिली आणि तिचा विशेष म्हणजे असं आहे का दसऱ्याच्या दिवशी तिचा जन्म आहे, हे खूप आनंद आहे मला.
एक वडिलांच्या चेहऱ्यावरती अत्यंत हसू आहेत. अठरा वर्षानंतर त्यांच्या घरात मूल हे जन्माला आलेलं आहे. आपण मुलीच्या आईशी आपण संपर्क करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, मला एक सांगा, आपलं नाव काय?
सुवर्णा सुरेश उशीर.
ह्या मुलीचं महत्त्व काय आजच्या जगात? आज मुलीला आपण जन्म दिला, हा नागरिकांसाठी काय संदेश सांगणार?
मला अठरा वर्षानंतर झालेली, तिचा आनंद आम्हाला झालेला आहे आणि पूर्ण परिवाराला झालेला आहे. आणि कशी ती अठरा वर्षानंतर आम्हाला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी, हां, दसऱ्याच्या दिवशी झाली, त्याच्यामुळे मग जास्तच आनंद झालेला आहे.
एक अलौकिक आनंद आहे.
मला एक सांगा की तुमच्या ह्या मुलीच्या आनंदामध्ये आणि स्वागतासाठी गावातील अनेक महिला पुरुष हे आनंदामध्ये होते. ह्या म- जो आनंद आज ह्या गावातल्या नागरिकांनी तुमच्या मुलीसाठी दाखवलेला आहे, याबद्दल काय?
त्यांचं पूर्ण स्वागत करीत आहे मी त्यांचं.
गावातील नागरिकांचं पूर्ण ह्या उशीर परिवाराच्या वतीने साग स्वागत करण्यात येत आहे. आपल्याबरोबर शिक्षक आहेत, शिक्षकांना चांगल्या शि- शिक्षक आहेत आणि मुलीचे काका आहेत आणि त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे आज मुलगी म्हणजे काय, हा सगळा सर्व अभ्यास आपल्याला ते सांगणार आहेत. सर, आपलं नाव?
अशोक चांगदेव शेलार, मी मुलीचे काका आहे, मुलाचे मुलाचे काका आहे, आपल्या मुलाचे म्हणतो, वडिलांचे त्या मुलीच्या. तर हां हां
सर सर माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की वीस वर्षापूर्वी का जो आपण सगळ्यांनी भासलेला आहे की मुलगी जन्माला आली की तिची हत्या करण्यात येत होती,
हां हो एकदम बरोबर,
मुलगी नकोशी होती, पण आज ह्या सायगावमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण, मुलगी जन्माला आली एक फटाकड्याच्या फटाकड्याच्या आतिषबाजीमध्ये डीजेच्या तालावरती आणि गावातील अनेक नागरिकांनी अतिशय आनंदामध्ये त्या मुलीचं स्वागत केलं.
डीजेच्या तालावर.
याविषयी काय वाटतं आपल्याला?
असं आहे की पूर्वीच्या काळामध्ये मुलींची जी हत्या केली जायची आणि मुलीला दुय्यम स्थान दिलं जायचं. लहान मुली असेल, मोठी सून झाल्यानंतर सुद्धा आणि म्हातारी झाल्यानंतर सुद्धा तिची एक अवहेलना केली जायची. परंतु आत्ताच्या काळामध्ये तो सुरेश बबन उशीर आणि सुवर्णा या कुटुंबाला जे कन्यारत्न झालेलं आहे, तर ते अतिशय विजयादशमीच्या दिवशी झालेलं आहे आणि त्यांचा इतका आनंद आहे की त्या परिवारामध्ये असणारे त्या कन्येचे चुलते, तिचे आजोबा, आजी, त्याच्यानंतर सर्व तिच्या त्या बहिणी, या सर्वांना आणि शेजारच्या पाजारच्या सर्व इतका आनंद झालेला आहे की या कार्यक्रमासाठी जवळजवळ पाचशेच्या वर लोक तिथं पाहुणे आलेले आणि ह्या आनंदामध्ये सर्व सहभागी झाले. गा गावातील नागरिकांनी सुद्धा याच्यासाठी खूप मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे की आजच्या याच्यामध्ये आनंदामध्ये सर्व गाव पूर्ण सहभागी झालं. आणि विशेष म्हणजे हे कन्यारत्न जे झालं तर त्यांना इतका आनंद झालेला आहे की हा आनंद त्यांच्या गगनात मावेना. कारण सुरेश यांच्या लग्नाला जवळजवळ एक एकोणीसशे आपलं दोन हजार सातमध्ये लग्न झालं. आज अठरा वर्षानंतर हे कन्यादान कन्यारत्न त्यांना मिळालं आणि तो आनंद त्यांना गगनात मावेना. का याच्या अगोदर त्यांनी बरेचसे प्रयत्न दवाखान्याचे करून सुद्धा सक्सेस झालेले नव्हते, परंतु आता जो आनंद झालेला आहे की तो आनंद म्हणजे त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. याच्या इतका आनंद त्यांच्या भविष्यात कधी न होणार आहे. आणि या मुलीचं नावसुद्धा त्यांनी काय ठेवले, गायत्री. खरोखर ती गायत्री जी आहे तर गायत्री माताच्या स्वरूपामध्ये ती आलेली आहे. आणि ही माता जी आहे, ही क कन्या जी आहे, ही भविष्यामध्ये एक त्यांचं नाव निश्चित रोशन केल्याशिवाय राहणार नाही. आणि पूर्वीच्या काळामध्ये जे स्थान मुलीला होतं का आज समाजाला सुद्धा त्यांनी एक दाखवून दिलेलं आहे की कन्यारत्न झाल्यानंतर त्याचा इतका आदर सत्कार पूर्ण गावाने, त्यांच्या कुटुंबाने, शेजारच्या पाजारच्याने इतका चांगल्या प्रकारे केला की सर्वांना एक आनंद वाटला की मुलगी जन्माला आल्यानंतर तिचं कशा प्रकारे स्वागत करावं हे सर्व त्यांनी गावाला एक त्यांनी दाखवून दिलं. डीजेच्या तालामध्ये तिच्यानंतर नाचून गाऊन सर्वांनी घरापर्यंत तिला पोहोचवलं आणि तिचा प्रवेश जेव्हा घरामध्ये झाला तर सर्वांचा आनंद हा गगनात मावेनासा झाला. विश विशेष म्हणजे या मुली इथं आल्यानंतर सर्वांनी अतिशय प्रेमाने तिला ते घेतलं आणि दोघांचे सर्व आई आणि वडील यांना सर्वांना शेजारच्या बाजारचे जे असतील त्यांनी एक चांगल्या प्रकारे त्यांना एक आदर्श दिला. त्याबद्दल मी या कुटुंबाचे सर्व माझ्यासहित सर्व पाहुण्या रावळ्यांचे सुद्धा एक आभार मानतो की त्यांनी एक आदर्श आपल्या गावाला नव्हे, तालुक्याला नव्हे, जिल्ह्याला नव्हे, एक महाराष्ट्र तुमच्या निमित्ताने S N nine nine S N नाईनच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला एक नवा आदर्श हे सुरेश बबन उशीर व सुवर्णा या कुटुंबाने त्यांना दिला आणि तो सर्वांनी याचप्रमाणे या मुलीचा एक सत्कार करून त्यांना एक प्रथम स्थान दिलं पाहिजे. कारण मुलगी जी आहे ती एक माता असते आणि खरोखर मी आजच वाचलेलं आहे की ती देवाचा अवतार आहे. कारण ती एखाद्या मुलीला मुलीला जन्म देते किंवा मुलाला जन्म देते, त्याच्यात पांघरून मुलीसारखं वडीलसुद्धा करू शकत नाही. आणि म्हणून हे कन्यारत्न जे आहे ते एक आपण असं समजू की भविष्यामध्ये मुलीचा सर्वात जास्त सन्मान केला गेला पाहिजे आणि मुलगी ही खरोखर एक माता आणि त्या मातेमुळे सर्वच हे जे जग टिकलेलं आहे केवळ त्या कन्यामुळे टिकलेलं असं आपल्याला म्हणता येईल.
सर, आपण सर, आपण अतिशय मुलीच्या बाबतीमध्ये जी व्यथा कथा अतिशय सत्य मांडली. मला एक सांगा, आपण समाजाला काय सांगाल? एस एल नाईनचे सर्व काही प्रेक्षक आहेत, आज ह्या कन्येनं आज दाखवून दिलेल्या आहेत आणि आपल्याला अं, आपल्यासोबत बोलण्यासाठी पण एक शिक्षक आहात. त्या शिक्षकांच्या हातून अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी घडतात. आज आपण त्या शिक्षकांकडून जाणून घेणार आहोत. सर, समाजाला काय सांगणार तुम्ही?
समाजाला मी एवढंच सांगणार आहे की मुलगी एक खरोखर रत्न असतं आणि त्याचा आपण खरोखर आदर हा पुरुषांपेक्षाही मुलांपेक्षाही जास्त घेतला पाहिजे. कारण स्त्री ज्या घरामध्ये स्त्री असती ते खरं घर असतं. घराच्या भिंती किंवा एखाद्या प्लास्टर केलेलं घर किंवा बिल्डिंग त्याला नाही आहे. घरामध्ये ते लोक आनंदी किती आहेत आणि ते केवळ या मुलीच्या, जी मुलगी सून म्हणून जाते तिच्यामुळे हे घर आनंदी होत असतं. आणि म्हणून मला एक समाजाला एक सांगायचं आहे की मुलीसारखा सत्कार आणि आनंद या जगामध्ये दुसरा कोणीच नाही आहे. आणि म्हणून मुली मुलीसाठी प्रत्येकाने किमान तिचं स्वागत चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, की तिची जी अवहेलना आहे ती थांबवली गेली पाहिजे. सून असो, मुलगी असो, कोणी असो, पण समाजाला एक आदर्श त्या यांनी या कुटुंबाने त्यांना दाखवून दिला पाहिजे.
आणि भाऊजाईला एक अ, दसऱ्याच्या दिवशी एक महालक्ष्मीचाच अवतार तुमच्या घरामध्ये अवतरलेला आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला असंच वाटतं का मलाच दोन मुली आहे, मला खूप आनंद आहे आणि ती एक मुलगी झाली ती तिचा खूप आनंद वाटतो. मला दोनच मुली आहे, मुलगा नाही आहे. मला खूप आनंद आहे दोन मुलीवरच.
आत्याबाईसुद्धा खूप आनंदीमध्ये आहेत. अ, काही महिला आहेत, अ, त्यावेळी शिक्षिका आहे, आपण त्यांच्याही विषय जाणून घेणार. ते अ, गायत्री ह्या विषयी ते काय बोलतात हे आपण जाणून घेणार आहोत. ताई, आपलं नाव काय?
अ, माझं नाव आशा मिन्नाथ कुळधर. तर मी मुलाची मुलीची काकू आहेत.
अच्छा.
अ, मला इतका आनंद झाला ज्या दिवशी अ, अ, तिची अ, डिलेवरीची बातमी समजली आणि तो दिवस होता विजयादशमीचा. खरंच साक्षात सोनारीच्या अ, गर्भातून साक्षात सोनं हे जन्माला आलेलं आहे. आणि बघा, आपण आजच्या जगामध्ये मुलीला शिकवलं पाहिजे, मुलगी गर्भात वाढवली पाहिजे किंवा बालहत्या करण्याचे प्रमाण वाढलेले आहे. तर अ, आज मी सगळं ग्रामस्थांना किंवा इतरांना सांगते की मुलीची हत्या करू नका, मुलीला शिकवा, मुलीला वाढवा. कारण मुलगी ही दोन्ही कुळाचा उद्धार करीत असते. ती आय जन्मल्यानंतर स्वतःच्या आईबापाला सांभाळते आणि जेवढा जास्त प्रत्यक्ष आनंद आईला होतो त्याच्यापेक्षा जास्त मुलगी जन्माला आन आल्यावर आनंद बापाला होत असतो. कारण अ, मुलीचा आनंद हा बापाला खूप झालेला असतो. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छिते की अ, मुलगी ही दोन्ही कुळाचा उद्धार करते आणि मुलगी शिकवा, मुलगी वाढवा, मुलीची हत्या करू नका.
ताई, मला एक सांगा, आपण एक विषय घेतला की समाजामध्ये समाजामध्ये मुलीची हत्या केल्या जाते, मग ह्या समाज कंठाला कंटकांना आपण आपल्या अ, चॅनलच्या मार्फत काय सांगू इच्छिता?
मी असं सांगू इच्छिते की मुलगी बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी ही अग्रेसर असते, म्हणून मुलापेक्षा मुलीला जास्त जीव लावा. ज्यांना ज्यांना मुली आहेत, मला स्वतःला पण दोन मुली आहेत, तर मुली.